आपली पहिलीच माकली गेलेली आहे. तर आता आपण हा चिखल तुरवून घेऊ आणि बघूया थोड्या आपण माकली येते का. तर मित्रांनो तुम्हाला बोललेलो आपण जेव्हा चिखल तुरू ना, थोड्या वेळामध्ये आपण फिरलो इकडे तिकडे, ते का माकली वरती येते बघा. आता जस्ट आलो आपण आणि लगेच आले ती माकली बघा, मस्त साईजची बघा माकली. हे बघा कसली माकली बघा, डंडकी सर्वात मोठी माकली. नमस्कार मित्रांनो, मी उमेश तांडेल तुमचं पुन्हा स्वागत करतो आपल्या Nhava-Khadi Fishing या चॅनलवरती. तर मित्रांनो आज आपण सकाळ सकाळ आलोत माकल्या पकडायला, थंडीच्या सीझनमधल्या माकल्या. तर आपल्या माकल्या ना थोड्या थोड्या भालावर यायला सुरुवात झालेल्या आहेत. बघूया, मागच्या वर्षी तर तेवढ्या काय नव्हत्या, या वर्षी बघूया थोडी सुरुवात होती थंडीची, तर या थंडीमध्ये माकल्या यायला सुरुवात झाली. तर बघूया किती भेटतात आणि कुठल्या साईजमध्ये भेटतात ते तुम्हाला बघायला भेटेल. तर जाऊया आपल्या ते चिखलाच्या भालामध्ये आणि जेवढा जेवढे बिल भेटतील तेवढे तेवढे आपल्या बिलामध्ये पाय टाकून ट्राय करायला लागेल की माकली आहे की नाही. तर जाऊया असंच या साईडला फिरत फिरत आणि जे भेटेल ते तुम्हाला दाखवतो. तर चला जाऊया. हा बिल आहे, यातून पाय देऊ बघा, त्यातून पाणी निघला. माकली शंभर टक्के आहे याच्यात. तर बाहेर आली पाहिजे बस. काय रे आली ना बाय. मित्रांनो इथे माकली होती, आता गेली. आता माकली गेली तर आपल्याला पहिलीच माकली मिळालेली हातात, ती पण गेली. आता आपण इथे चिखल तोडू. आता आपली पहिलीच माकली गेलेली आहे, कारण बिल खूप खाली होता आणि बहुतेक काहीतरी खात होती खालच्या ठिकाणी. तर आता आता माकली गेले. एक ऑप्शन आहे माकली मिळवण्यासाठी, हा जेवढा चिखल आहे ना एवढ्या भागातला पूर्ण तुरवायला लागेल. जशी माती आपण कशी तुरवतो तशी पूर्ण तुरवायला लागेल. आणि ती माकली ना तिला पाणी लागते, पाणी नसला का मग ती माकली जास्त चिखलामध्ये राहू शकत नाही. आता आपण हा चिखल तुरवून घेऊ आणि बघूया थोड्या आपण माकली येते का.
कधी कधी असे तुरवतवले ना माकली पाय लागते. बघा या ठिकाणी चांदर आहेत, माकली ती खाली असेल, हात टाकून पण मिळाली नाही. तर एरिया पण तुरून घेऊ आणि बघू. माकली मला मोठी दिसते, आपण तुरून घेऊया चिखल. तर मित्रांनो तुम्हाला बोललेलो आपण जेव्हा चिखल तुरू ना, थोड्या वेळामध्ये आपण फिरलो इकडे तिकडं, ते का माकली वरती येते बघा. हे बघा आता कशी पूर्ण माकली वरती बघा, तुम्हाला दाखवते जवळून. माकली कशी वरती आली बघा, आली ना वरती. आता जस्ट आलो आपण आणि लगेच आले. ही माकली बघा, मस्त साईजची बघा माकली. तुम्हाला बोलू ना, जेव्हा माकली जाते ना तेव्हा असा पूर्ण चिखल तुरवायचा. तुरवल्यानंतर तिला पाणी भेटत नाही श्वास घ्यायला, तर ती चिखलामधून अशी थोड्या टायमात बाहेर येते. बघा कशी सीझनची आपली पहिली माकली ठेवून देऊया. तर पहिलीच माकली भेटलेली बिल, पहिल्याच माकली गेली ती कशी तिला आपण वरती आणली थोड्या टायमात. आता अजून दुसऱ्या भेटतात का बघूया. तर चला या साईडला फिरून घेऊ. माकलीची सुरुवात आहे, भाला साईडला अजून कमी आहे माकली, पण बघूया आपण शोधतोय. आपल्याला दुसरा बिल मिळाला आहे, बघू आता यात माकली आहे की नाही. हाय माकली, थोडं सर वरती आलेत. दुसरी माकली मिळाली बघा. हा मीडियम साईजच्याच अजून पिशवीन टाकून ठेवूया. आणि थोडेसे खुबे जमवलेत आपण. चला पुढं जाऊ. तर मित्रांनो इथं अजून एक बिल वाटतंय, असं आहेच माकले असं वाटतंय. मग हे दोन बिल आहेत, एक इथे एक आहे तिथे एक आहे, बघूया आहे की नाही. काय हे बघा कसली माकले बघा, दणकी सर्वात मोठी माकले बघा कशी चालली आतमध्ये.
माकली बघा, सीजनच्या माकल्या आपल्या मस्तपैकी. चला हिला पण ठेवून देऊ. हालत एकदम बेकार झाली. तर मित्रांनो चिखलामधून माकल्या शोधायला, शोधून काढायला किती मेहनत लागते ते तुम्ही माझ्या कपड्यावरून ओळखला असाल, कारण एवढा फिरायचा, फिरून बिल शोधायचं, शोधल्यानंतर बिलामधून माकली काढायची आणि माकली निघाली तर ठीक आहे ना. इथं बघा वरतीच पाणी उडवते, बघ गेली आतमध्ये, गेले बिल एकदम वरते, चिंबोरीच्या बिलात होते, लागली पाहायला. एक <laughs> पायाला लागलेले मोठ्या बिलात होती चिंबोरीच्या, वरतीच होती. मला वाटलं का छोटाच बिल आहे, तर बघतो तर डायरेक्ट आतमध्ये गेली माकली. हे बघा असे हात नव्हता पोचत, तर पहिले आपण पाय नेला बघतो तर खाली का कडक चिखल आहे जाड, त्याच्यामुळे तिला पळायला नाही भेटला. पटकन पायाला सर लागला, तेव्हा बघा डायरेक्ट हात टाकला, हात टाकला तर एवढा सगळी बॅग वगैरे मोबाईलची माकले. मोबाईल आणले आपण पण तो डेलीचा मोबाईलने नाही शूट करत, आपल्या कॅमेऱ्याने शूट करतोय. हे बघा माकली, ही पण डणकी माकली. तर चला अजून पुढे शोधू. बघ कशी चिखलामध्ये जायला आता अशीच बिल खणते मित्रांनो ती. बघा गेली. तर चला हिला पण ठेवून घेऊ. तर मित्रांनो आलो आपण आता बंदरावर, तल्यामध्ये हातपाय धुवायला. आता आपण नेहमी बंदरावर छोटासा खड्डा आहे त्याच्यामध्ये हातपाय धुतो, तेव्हा थोडासा मागतो ना. आता माकल्यांसाठी बघा पूर्ण बघा हालत बघा, पूर्ण हातापासून ते छातीपर्यंत पूर्ण माखले बघा. कॅमेऱ्याची बॅग पण पूर्ण माखून गेलेली आहे, कारण माकल्यांसाठी एवढी मेहनत घ्यायला लागते चिखलामधल्या माकल्यांसाठी. तर आपल्याला किती माकल्या भेटतात ते आपण तुम्हाला दाखवू. पहिले आपल्या हालतमध्ये पहिले आपण क्लीन करून घेऊ, साफ करून देऊ हे चिखल पूर्ण, आणि तुम्हाला दाखवतो आपल्याला माकल्या किती भेटल्यात ते. तर बघा हे आपल्या याच्यामध्ये माकल्या तेवढ्या किती आहेत बघा, सुरुवातीच्या सीझनच्या माकल्या तिथेच बघा. आणि सुरुवातीच्या सीझन आपल्याला जाम माखायला लागलाय. हे आपल्याला एवढ्या माकल्या भेटल्यात. अरे एक दोन तीन चार पाच, पाच पीस भेटलेले आहेत बघा माकल्यांचे. मस्त की मोठ्या साईजचे माकले आहेत आणि दोन छोटे आहेत. दोन एकच छोटे, बाकी मोठे मस्त की.